आज परिमंडळ एक अंतर्गत सात पोलीस स्टेशन आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर व मुंबई नाका या पोलीस स्टेशन अंतर्गत शेहेचाळीस फिर्यादी यांना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. सदर मुद्देमालाची ही किंमत ब्याऐंशी लाख सदतीस हजार सातशे सव्वीस रुपये अशी आहे. या मुद्देमालामध्ये एकूण एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट दहा ग्रॅम सोने, एक किलो चौतीस ग्रॅम चांदी, अकरा मोटरसायकल, चार चाकी वाहन पाच, मोबाईल फोन एकवीस, रिक्षा तीन आणि काही रोख रक्कम अशा पद्धतीने मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः, आमचे दोन्ही डिव्हिजनचे ए सी पी, प्रभारी अधिकारी आणि मुद्देमालचे काम करणारे कारकून यांच्या सक्रिय सहभागाने करण्यात आलेली आहे. अशीच कामगिरी ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ एक अंतर्गत सुरू राहणार आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.